मंडळी, बीडच्या गेवराई तालुक्यातील गंगावाडी गावात राहणारा 21 वर्षीय शिवम हा इंजिनिअरिंगचा विद्यार्थी होता. त्याचे गावातीलच एका मुलीशी प्रेमसंबंध असल्याचं आता समोर येतंय. मंगळवारी 15 जुलैला संबंधित मुलगी घरी एकटी असताना तिने फोन करून शिवमला आपल्या घरी भेटण्यासाठी बोलावून घेतलं होतं. त्यावेळी मुलीचे दोन नातेवाईकही त्या ठिकाणी आले. त्यांचा शिवम बरोबर वाद झाला, पण सुदैवाने वाद पेटण्यापूर्वीच गावकऱ्यांनी मध्यस्थी करून सोडवला. त्यानंतर शिवम आपल्या घरी निघून गेला. जाताना त्याने मुलीची ही भेट आपल्या जीवावर बेतणार आहे किंवा आपलं आयुष्य संपवणार आहे याची कदाचित कल्पनाही केली नसेल. पण पुढे 3च दिवसात त्याच्या प्रेमाचा रक्तरंजित शेवट झाला. शिवम सोबत नक्की काय घडलं त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtra bhumi. मंडळी, बीड जिल्ह्यात मारहाणीच्या घटना काही नवीन नाहीयेत. जिल्ह्यातील गुन्हेगारी थांबायचं नावच घेत नाहीये. काही महिन्यांपूर्वी संतोष देशमुख यांना झालेल्या अमानुष मारहाणीत त्यांचा मृत्यू झाला होता. अशीच भयंकर घटना आता गेवराई तालुक्यातून समोर आली आहे. एका मुलीसोबत प्रेमसंबंध असलेल्या तरुणाची तिच्या वडिलांनी आणि नातेवाईकांनी मिळून हत्या केली आहे. 21 वर्षीय Shivam Kashinath Chikane असं त्या तरुणाचं नाव असून माजलगाव येथे तो इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होता. त्याचे त्याच्या गंगावाडी गावातीलच एका मुलीसोबत प्रेमसंबंध होते. अशातच 15 जुलैला त्या मुलीने शिवमला घरी कुणीच नसल्याने भेटायला बोलवलं. शिवम गेला, पण तेव्हा तिथे शिवम यादव आणि सत्यम मांगले हे दोन तरुण जे मुलीचे नातेवाईक होते ते आले आणि त्यांनी शिवमला पकडलं. त्यावेळी त्यांच्यात वाद झाला, मात्र गावकऱ्यांनी मध्यस्थी करत तो वाद मिटवला. या घटनेला 3 दिवस होऊन गेले होते. 18 जुलैची तारीख आणि दुपारची वेळ होती. Shivam Chikane हा आपल्या मोटरसायकलवरून गंगावाडी ते तळवाडा असा प्रवास करत होता, पण अचानक 5 जणांनी त्याला रस्त्यात अडवलं. शिवम यादवने त्याची गाडी अडवून अगोदर शिवीगाळ करत मारहाणीला सुरुवात केली. त्याचे इतरही साथीदार शिवमवर तुटून पडले. राजाभाऊ यादव, सत्यम मांगले, शिवम यादव यांनी लाठ्या काठ्यांनी तर गणेश यादव आणि ईश्वर यादव यांनी लाथाबुक्क्यांनी शिवमला एवढी अमानुष मारहाण केली की तो गंभीर जखमी होऊन बेशुद्ध अवस्थेत जागेवरच कोसळला. आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. शिवमचे वडील काशीनाथ चिकणे हे शेतात काम करत असताना मुलाला मारहाण झाल्याची माहिती त्यांना कळाली. शिवमला गेवराई येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात हलवण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. पण संभाजीनगर येथे शिवमवर उपचार चालू असतानाच दुसऱ्या दिवशी दुपारी त्याचा मृत्यू झाला. संभाजीनगर येथे शवविच्छेदन झाल्यानंतर मृतदेह गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाण्यात आणण्यात आला. यावेळी मृत Shivam Chikaneच्या नातेवाईक आणि गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती.
पोलीस स्टेशनच्या गेटसमोर काही काळ तणाव बघायला मिळाला. फरार आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करावी, त्यांची संपत्ती जप्त करावी अशा मागण्या करण्यात आल्या. दरम्यान 3 आरोपी पकडले असून उर्वरित 2 आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याचं आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेऊन गंगावाडी येथे अंत्यसंस्कार केले. आता घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू, API Manoj Nilangekar, police उपनिरीक्षक स्वप्नील कोळी आणि बीड स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून घटनास्थळी पाहणी करत पंचनामा केला होता. पाचही आरोपींचा शोध सुरू असताना शनिवारी राजाभाऊ यादव याला तलवाळा येथून तर गणेश यादव याला शिरसदेवी इथून अटक करण्यात आली. शिवम यादव याला रविवारी गेवराईतून ताब्यात घेण्यात आलं. इतर 2 आरोपी अजूनही फरार असून त्यांच्या शोधासाठी पोलिसांची पथके कार्यरत आहेत. सुरुवातीला आरोपी राजाभाऊ यादव याला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर न्यायालयात हजर केलं असता त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. दरम्यान ज्या दिवशी Shivam Chikane या तरुणाला मारहाण करण्यात आली होती त्याच दिवशी त्याचे वडील काशीनाथ त्र्यंबक चिकणे यांच्या फिर्यादीवरून पाचही आरोपी विरोधात जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याच्या कलमांखाली गुन्हा नोंद झाला होता. आता उपचारांदरम्यान शिवमचा मृत्यू झाल्याने आरोपी राजाभाऊ उत्तम यादव, शिवम गणेश यादव, गणेश सुखदेव यादव, ईश्वर गोवर्धन यादव आणि सत्यम छगन मांगले या आरोपींविरोधात खुनाच्या कलमान वाढवणार असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील कोळी यांनी दिली आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तेच या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. दरम्यान या हत्येच्या घटनेने पुन्हा एकदा बीड जिल्हा हादरून गेलाय. Shivam Chikane सारख्या तरुणाचा जीव समाजाच्या चुकीच्या विचारसरणीमुळे जात असल्याचं आता काही जणांकडून बोललं जातंय. कारण प्रेम करणं काही गुन्हा नाही, पण आता त्याला गुन्ह्यासारखंच मानलं जातंय आणि त्यातूनच अशा भयंकर घटना घडतायत ज्या दोन्ही बाजूंचं प्रचंड नुकसान होतंय. यावर सर्वांनीच अंतर्मुख होऊन विचार नाही केला आणि समाजाने बदल नाही घडवला तर अशा प्रेमी कहाण्यांचा रक्तरंजित शेवट पुन्हा पुन्हा होत राहणार. सैराट कहाणी पुन्हा पुन्हा ऐकायला मिळणार हे टाळण्यासाठी नक्की काय करायला हवं यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.